रात्रीचे साडेदहा झाले होते. घरात सगळे झोपले होते, पण आर्या अजूनही अभ्यासात गढून बसली होती. खोलीत शांतता होती. इतक्यात कर्क असा आवाज आला. तिला वाटलं कोणी दार उघडलं, पण डोकं वर करून पाहिलं तर दार अर्धवट उघडं होतं. आर्या वैतागली. अगं आई, दार बंद करून जा ना, हवा लागते. ती उठणार इतक्यात दार हळूच आपोआप बंद झालं, धप करून. आर्या चकित झाली, कोण आहे? तर दुसऱ्याच क्षणी मोबाईलवर मेसेज आला, अगं अभ्यास बंद कर, डोळे दुखतील, दार मीच बंद केलं, आई म्हणाली. आर्याने नुसतीच एक स्मित केली. दाराकडे पुन्हा पाहिलं. खोली रिकामी होती, कोणीच नव्हतं. आर्या परत अभ्यासात रमली. पण दोन मिनिटांनी आईने खऱ्या फोनवरून कॉल केला. आर्या, मी तर अजून बाजारात आहे गं, दहा मिनिटात येते. आर्याच्या हातातून मोबाईल सुटला. तिने थरथरत्या आवाजात विचारलं, मग दार कोणी बंद केलं? पलीकडून शांतता आणि खोलीच्या दाराकडे परत कर्क असा आवाज. दार पुन्हा अर्धवट उघडत होतं. कशी वाटली आमची कथा? आवडली असल्यास स्टोरीला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.